मौसम जरासा. तुला इथं फिरायला आवडतं? वाव, किती सुंदर फुल आहे ना.
सकाळची छान अशी सुरुवात झाली आणि व्हिडिओला स्टार्ट केलं आहे. तर व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला कॉलेजचं गेट दाखवते, कॉलेजची एंट्रन्स दाखवते. आता तुमच्यासाठी हा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे आपल्या डेली रुटीनपेक्षा किंवा डेली लाईफपेक्षा, आणि माझ्यासाठी पण वेगळा अनुभव आहे. तर चला म्हटलं वेगळा अनुभव तुमच्यासोबत पण शेअर करूया आणि नवीन गोष्टी थोड्याशा एक्सप्लोअर करायच्या आहेत, तुमच्यासोबत पण एक्सप्लोअर करूयात, तुम्हालाही नवीन गोष्टी दाखवूयात. सो त्यासाठी ब्लॉग स्टार्ट केला आहे. म्हटलं चला व्हिडिओ आवडला तर शेवटपर्यंत बघत राहा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडणार आहे. आपल्या रोजच्या लाईफपेक्षा जरासा वेगळा असणार आहे. तसं तर आपण हॉटेलला जाऊन राहतो किंवा मग देवाच्या ठिकाणी जाऊन राहतो, पण आज आपण अशा वेगळ्या ठिकाणी राहणार आहोत जिथं आपण शिक्षण घेतलेलं आहे. सो चला व्हिडिओ खूप छान होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. चला आता मी व्हिडिओला स्टार्ट करते.
चल चल.
कसं कसं
<laughs> तुला यायचं माझ्यासोबत? शर्ट आहे, शर्ट आहे.
<laughs> तुम्ही चालले म्हणून एवढं लाड चालू आहे.
हा हा, तिला सांग.
तिला वा- तिला वाटतंय तुम्ही नेणार आहे.
नेणार तिला.
तुला जायचंय श्रावा? कुठं जायचं? हा?
तिला माहिती नाही इकडं कुठं ऑफिस आहे आता. इकडं कुठं ऑफिस एवढ्याला एवढं काय ना आपण घरी नाही नाही का?
हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या आणखीन एका ब्लॉगमध्ये. तर आम्ही आलेलो आहे vamnicomला पुण्याला. अं, तर त्यांची ट्रेनिंग आहे म्हणून आलोय. तर ते गेले ट्रेनिंगला, आता आम्ही दोघी इथं थांबलोय. तर अं, नाश्ता वगैरे करायचा आहे. इथं मस्त नाश्ता आहे, तर नाश्ता करणार आहे आणि त्यानंतर मग थोडंसं कॉलेज बघणार आहे. त्यांचं एम बी एचे कॉलेज आहे. तर म्हटलं चला आपण पण बघूयात आणि त्यासाठी इथं आम्ही थांबलोय. नंदेकडे जायचं होतं. काही नाही श्रावचं हे उचक ते उचक, हे काय आहे, ते काय आहे.
असं काही सतीचं चालू आहे. पण चला जे काही तुम्हाला काल शेअर करायचं होतं ते आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे तर तुम्हाला समजले का आम्ही vamnicomला आलेलो आहे पुण्यामध्ये त्यांच्या एम बी ए कॉलेजला. तर आम्ही आलेलो आहे सह्याद्री गेस्ट हाऊसला आणि हे गव्हर्नमेंट असल्यामुळे एकदम शांत आणि निवांत. तर ही गेस्ट हाऊसची मेन एंट्री आहे आणि इथं मस्त सोफे वगैरे टाकलेले आहे निवांत बसायला. आणि गेस्ट हाऊसच्या रूम, हे जे झाड आहे ना एक, त्याच्या चौबाजून ज्या रूम आहेत त्या गेस्ट हाऊसच्या रूम आहे. यातलीच एक रूम आम्ही घेतलेली आहे जी तुमच्यासोबत कालच्या ब्लॉगमध्ये मी शेअर केलेली आहे. आता इथून पुढच्या नवीन गोष्टी शेअर करते.
तू कुठं चालले? कुठं खाऊ खायला? खाऊ खायचं आहे? झाड आहे, फुल आहे. वाव, किती सुंदर फुल आहे ना.
आणि ही आहे गेस्ट हाऊसची कॅन्टीन. सो इथे आठ ते नऊ वाजेपर्यंत नाश्ता असतो. तर नाश्ता करण्यासाठी आलेलो आहे. इथं नाश्त्याचे विविध प्रकार भेटतात आपल्याला. म्हटलं चला आता आपण नाश्ता करून घेऊयात. आणि श्रावूला भूक लागली होती, तिने रात्री पण काही खाल्लेलं नव्हतं, तर म्हटलं चला तिच्यासाठी काहीतरी गरमागरम घेऊयात.
आम्ही इथं जेवायला आलोय पण अजून नाश्ता चालूच नाही झाला. आता बऱ्याच वेळ लागेल नाश्ता चालू व्हायला. ते बोलले साडेआठ आणि तसा टायमिंग आठचा होता, तर आम्ही आलोय आठ वाजता.
बघू आता किती वाजता चालू होईल.
आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे इकडे पण सगळंच निवांत आहे. तर बघा ना बाहेर किती छान वातावरण आहे कॅन्टीनच्या बाहेर. म्हटलं चला आपण थोडंसं बाहेर फिरून येऊयात आणि नवीन गोष्टी बघूयात. इकडून मोरांचा आवाज खूप छान येत होता कॅन्टीनच्या बॅक साईडला. तर बघूयात म्हटलं आपल्याला मोर दिसत आहेत का. श्रावला घेऊन मी आता आले बाहेर, बघूयात आणि तुम्हालाही दाखव.
मौसम जरा सा रूठा हुआ है. बाबा मी तुझा फोटो काढते, तू चांगला पोज देते का? दे मग. कुठे थांबते? तिथं थांबते का? कशी पोज देते? अशा अशा.
श्राव नेक्स्ट मंथमध्ये दोन वर्षाची कंप्लीट होईल, म्हणजे ती अजून दोन वर्षाची पण नाही झालेली. पण आपण जे काही बोलतो ते तिला प्रॉपर समजतं. तिला जर पोज दे म्हटलं तर ती ती प्रॉपर पोज देते किंवा मग तुझा व्हिडिओ काढते, तू डान्स कर, ह्या गोष्टी तिला समजतात. आणि तिच्या वयाच्या मानाने ह्या गोष्टी खरंच खूप मोठ्या आहेत. तर पुढे बघा तुम्ही किती छान छान पोज देते ती तिच्या फोटो काढण्यासाठी.
स्माईल प्लीज. अजून एक पोज दे ना, अजून एक पोज दे ना. तशी देते का? बर, छान आहे छान आहे. आई सोबत एक काढते का? ये इकडं.
तुमच्यासोबत झालेलं आहे का असं कधी की तुम्ही जर सकाळी एखादं गाणं ऐकलंय तर ते गाणं दिवसभर तुम्ही गुणगुणत असता? तसंच काही साज माझ्यासोबत झालेलं आहे. मी सकाळी आई एकच गाणं ऐकलं आणि ते मी आत्तापर्यंत म्हणते. काही असो, पण इथला व्ह्यू आणि इथलं कॉलेज एकदम बेस्ट वाटतंय मला. कारण की मला तर तुम्हाला माहिती फेवरेट म्हणजे झाडं आहेत आणि त्या गोष्टी बघायला मला खूप आवडतात. आणि इथं नवीन नवीन प्रकारचे आहे, त्यामुळं मग विचारूच नका. आणि श्रावचं असं झालेलं आहे ना की ती घरी अजिबातच चालत नाही, पण इथं आणल्यापासून इतकी पळतीये, तिला थांब थांब म्हणावं लागतं आणि ती नॉनस्टॉप पळतीये. जिकडे जागा दिसेल तिकडे पळतीये. हे बघा, तिला आईचीही काही गरज नाही आणि पप्पा कुठे या तर लांब लांबपर्यंत विषय नाही, फक्त पळतीये. थांब म्हटलं तर दोन मिनटं थांबते आणि आईजवळ गेली का परत पळतीये.
श्राव इतकी पळती नाही तर का बस, आणि थकत पण नाही चालायला. तशी तर घरी किंवा रस्त्याने चालत नाही अजिबात, आणि इथं इतकी पळती.
तर त्या कॅन्टीनवाल्या दादांनी बोलवले, म्हणे की नाश्ता लागला आहे तर चला आता मी नाश्ता घेते इथून. आता इथेच खायचा प्लॅन होता, पण श्राव इतकी पळतीये ना ते काही पॉसिबल नाही. म्हटलं चला आता रूमवरती जाऊनच आपण खाऊयात.
आम्ही पार्सल आलू पराठा आणलाय. मला वाटतं श्रावतीला काही खाऊ देणार नाही म्हणून मी इथं घेऊन आले. आणि तो इतका डेंजर तिखट आहे का बस. आता काय माहिती खाते का नाही, नाही तर दुसरं काहीतरी बघावं लागेल तिला दुपारी खायला.
तर एवढा तिखट पराठा असून श्रावणी खाल्लाय थोडाफार आणि आता मग बाकीचा मी ठेवून दिलाय. म्हटलं नंतर भूक लागल्यानंतर तिला परत देता येईल. सो आता बाहेर आलोय, थोडंसं एक चक्कर मारून येऊया म्हटलं परत.
तर आता आल हा काका आले. आता आलोय आम्ही थोडा वेळ बाहेर फिरायला. बघू इथं काय काय आहे नवीन आणि फिरूयात काहीतरी. तसं तर कॉलेज खूप मोठं आहे, पायी फिरणं एवढं सोपं नाहीये, पण म्हटलं चला थोडंफार फिरून बघूयात. कुणी केली? चिवचा आवाज येतोय तुम्हाला? येतोय का चिवचा आवाज? आम्हाला येतोय. बाय.
मला वाटलं होतं ती बोर होईल, मध्ये इतकी उड्या मारतीये रस्त्यात, जेवढ्या येतात तेवढ्या सगळ्यांना बाय करती. बाय काका. आणि सगळे मुलं दिसत आहेत, सगळ्यांना बाय म्हणती आणि बाय काका, प्रत्येकाला बाय आणि प्रत्येकाला काका. तर छान एन्जॉय करते ती. तिचे पप्पा गेले, आम्हाला वाटलं बोर होईल, पण मला नाही वाटत आता आम्हाला बोर होईल. थोडंफार फिरू, थोडंफार झोपू.
श्रावाची तर मस्ती चालूच आहे, पण तुम्हाला जे काही मला शेअर करायचं राहिलं ते तुमच्यासोबत शेअर करते. तर या कॉलेजचं नाव vamnicom आहे. त्याचा लॉंग फॉर्म I think Vaikunth Mehta National Institute of Cooperative Management. तर एम बी एचं कॉलेज आहे आणि माझ्या मिस्टरांनी इथं दोन हजार सोळा सतराला एम बी ए केलं होतं दोन वर्ष. तर गोष्ट अशी आहे ना की आम्ही जेव्हा एंट्री गेटवरती आलो तेव्हा त्या सिक्युरिटी गार्डनी जेव्हा दरवाजा उघडला तेव्हा त्यांनी यांच्याकडे बघितलं आणि म्हणे, अरे इतक्या वर्षानंतर तुम्ही आले आत्ता परत, आणि एकटेच गेले होते, फॅमिलीला घेऊन आले. पहिली गोष्ट की त्यांना तिथं ओळखतायत आणि त्यानंतर सेकंड गेटवरती गेल्यानंतर पण मग ते सिक्युरिटी गार्ड पण त्यांना ओळखत होते. तर ह्या गोष्टीचं विशेष आहे की इतक्या वर्षानंतर पण त्यांना ओळखतात. तर दुसरी गोष्ट अशी झाली की आम्ही दोन दिवसापूर्वी यांनी कॉलेजच्या मुलांना कॉल केला होता, जे ज्युनियर ॲल्युमिनाचे मुलं असतात त्यांना कॉल केला होता की मला यायचं आहे, तिथं रूम वगैरे अरेंज करायची आहे, तर होईल का? तर त्या मुलाने स्वतः लेटर वगैरे घेऊन ती रूम अरेंज केली आणि आम्ही नाशिकवरनं निघण्यापासनं तर पुण्यापर्यंत पोहोचेपर्यंत दहा ते बारा कॉल येऊन गेले त्याचे. I think त्याचं नाव मयूर, पण तो मयूर नावाचा मुलगा तो साडे अकरा वाजता पण गेटवरती उभा होता. आम्ही म्हटलं होतं की नाही तू जा तुझ्या रूमवरती, आम्ही जाऊ व्यवस्थित कॉलेजला. पण नाही सर मी थांबतोय, तुम्ही या. तर तो अक्षरशः साडे अकरा वाजता पण त्या गेटवरती उभा होता. आम्ही आल्यानंतर त्याने मामाला रूम वगैरे दाखवणं, त्यानंतर ज्या काही बाकीच्या गोष्टी अरेंज करणं असेल त्या सगळ्या केल्या. म्हणजे हे एक त्यांचं ज्युनियर आणि सिनियर बॉन्डिंग पण खूप छान आहे आणि तिथला स्टाफ पण इतका छान आहे की मग हे गेल्यानंतर पण साडेसात वाजता हे गेले तेव्हापासून मग नाश्ता लागला आहे किंवा मग जेवायला या, पण रिस्पेक्ट देणं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि खरंच हे कॉलेज एकदम निवांत आणि छान आहे. तसं तर मला असं माहीत नव्हतं, माझी जी झालेली बी एस सी, त्यानंतर एम एस सी किंवा मग बी एड म्हणा, मी बघितलेलं नव्हतं की कॉलेजमध्ये पण गव्हर्मेंट क्वार्टर असतात किंवा मग तिथं पण राहता येतं. हा अनुभव थोडासा वेगळा होता, पण जे काही होतं ते छान आहे असं वाटतंय मला. आणि श्रावूसोबत पण सगळ्या आपुलकीने बोलतायत. आणि तिचं मेन म्हणजे ना, आता ह्या ब्लॉगमध्ये तर माझं शेअर करणं होतं की नाही नाही माहिती, पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल की ती तिथे डान्स करते, सगळे जे ज्युनियरचे मुलं आहेत ते तिला विचारतायत, बाळ तुझं नाव काय किंवा मग तू काय करते, तू किती वर्षाची आहे. म्हणजे छान आहे एकंदरीत कॉलेज. त्यानंतर तिथल्या बिल्डिंग आणि मेन म्हणजे तिथले झाडं. आता झाडं त्याचं कधी येणं झालं नाही, पण आज त्यांना राहायचंच होतं तिथं असं नव्हतं, पण ते म्हटले की चल आपल्याला जायचं तिथं, मी तुला एकदा माझं कॉलेज पण दाखवतो आणि त्यानंतर मग आपण तिथे राहूयात. पण असं काहीसा प्लॅनिंग करून आलेलो आहे. आणि आत्तापर्यंत तरी मला वाटतं आहे की मी आ घेतलेला निर्णय किंवा आले तर ते चांगलं केले. बघूयात आता पुढं काय काय होतं आहे.
बोर झालंय का तुला? इथं फिरायला आवडतं? तू त्या दीदीला बाय केला? कशा केला? आ ती काका आली. मी आणि श्रव आल्या आल्या झोपलो होतो आणि हे बघा माझा वाघोबा अजून पण ब्लँकेटमध्ये. घरून आम्ही ब्लँकेट घेऊन आलोय तिचं, ती ठेवतच नव्हती, ती तिचं ब्लँकेट घेऊन आलोय. आणि हे इथे किती छान छान आहेत, पण ते नाही पाहिजे तिला, तिला तिचंच ब्लँकेट पाहिजे. तर ती झोपली होती त्यामुळं मी पण झोपले. आणि आत्ताशी साडेबारा वाजले, कधी साडेपाच वाजतील त्यांना यायला सहा वाजतील. त्यानंतर मग आम्ही माझ्या नंदेकडं जाणार आणि लगेच रात्री आम्हाला घरी जायचंय. बघू आता काय काय होतंय, कसं कसं होतंय. आणि पण काही असो, आता आम्ही बोर झालोय कारण की आता ऊन पण पडलंय आणि जावं कुठं हा पण मोठा प्रश्न आहे. तर बाहेर जायला पण नाही, पळते थोडीफार आणि पाच दहा मिनिटानंतर मग ते आई मला उचलून घे, मग मी पण कंटाळून जाते तिला उचलून वगैरे घ्यायला. म्हणून म्हटलं आता आपण इथेच बसू, इथेच बसू. आम्ही जे दोन बटाट्याचे पराठे आणले होते पार्सल, तर एक आम्ही सकाळीच खाल्ला होता आणि एक अजून पण बाकी आहे. दर पाच मिनिटाला आम्हाला भूक लागतीये, आई प्यायची आहे, आई खायची आहे. मग पाच मिनिटाला आम्ही एक बाईट खातो, एक घोट पाणी पितो. हा ऐकलं का? आई खायची आहे, आई प्यायची आहे. आणि काल आम्ही गाडीमध्ये येत होतो तर तिचं काय होतं, आई खायची पिच्ची आहे. तिचे पप्पा इतके हसत होते ना का, ती पण हसते आता. काय खायची? उठून बस मग, बस ना उठून, आई देते ना खायला, उठ. तर आता कंटाळा पण आलाय, बोर पण झालंय. तसं तरी तर वातावरण खूप छान आहे, बाहेर पण खूप छान दिसतंय, पण आम्हालाच फिरायचा जास्त कंटाळा आला. आमच्या कोणी ओळखीचं पण नाही आणि दोघी फिरून फिरून किती फिरणार आहे, म्हणून मग आम्ही दोघी मस्त रूममध्ये बसलोय. इथं ए सी वगैरे लावला आणि फुल झोपलो होतो. काय पाहिजे? पराठा? हां पराठा आवडतो तर तिला पराठा खाऊ घालते. आणि मी दोन दिवसापासून ना ब्लॉग शूट केले ना एडिट केले ना पोस्ट केले. माझी खूप इच्छा असते की रोज ब्लॉग शूट करावा, एडिट करावा, पण का बरं काय माहिती चार पाच दिवसापासून तब्येतीची इतकी वाट लागलेली ना की मला काहीच करू वाटत नाही. ही एक साईड आहे ना, हे डोकं, डोळा आणि असं नाकाची साईड पूर्ण दुखती माझी. का दुखती काय माहिती, मे बी सर्दीने दुखतीये. सर्दी पण अशी काही प्रॉपर नाही आहे, पण मग काय होतंय काय माहिती. आणि काही करायची इच्छाच होत नाही. दोन तीन दिवस झाले की रोज म्हणते मी काहीतरी करीन नवीन, किंवा इथं पण इतकं छान छान गोष्टी आहे नवीन एक्सप्लोअर करायला, बघायला, तुम्हाला दाखवायला. मग त्यामुळं मग ब्लॉग पण शूट नाही होते आणि शूट केलेले पण बरेच आहेत माझ्याकडं, पण ते एडिट पण नाही होते माझ्याच्याने. असंच असतं, नवीन नवीन जेव्हा आपण यूट्यूब चॅनल चालू करतो तेव्हा खूप इच्छा असते आपली काहीतरी करायची नवीन, पण जसं जसं थोडे दिवस होऊन जातात ना नंतर कंटाळा यायला लागतो. तसंच काहीसं माझं झालंय. आणि माझ्या मिस्टरांचं चालू होतं का vamnicom खूप छान कॉलेज आहे, तिथं खूप सारं एक्सप्लोअर करायला, तू मस्त बघ कर, नवीन गोष्टी बघ, दिवसभर आहे तू तिथं. आणि मी काय करते, मी रूममध्ये झोपून ये, मे बी एखादा दीड तास गेलो असेल तिथं, थोडा वेळ बसलो बाहेर, पण काय करणार. आणि शाहूचं चाललं होतं रस्त्याने जेवढ्या गाड्या येतील, जेवढे मुलं येतील, जेवढे असे माणसं आणि मुलं तिथं जास्त आहे, मुली जास्त कमी प्रमाणात आहे, त्यांना सगळ्यांना बाय काका बाय दादा एवढंच चालू होतं. सो ती तिचं तिचं एन्जॉय करत होती, पण त्यानंतर एका स्टेजला ती पण थकली. म्हटलं चला आता रूमवरती, सो रूमवरती आलो आहे आणि झोपा काढलाय.
चला आता भरपूर काही बोलणं झालंय, आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा. बाय.